गुलाबराव देवकरांचा थेट कृषी मंत्र्यांना फोन. जळगाव तालुक्यातील केळीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, माजी मंत्री गुलाबराव देवकर यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. जळगाव तालुक्यातील दापोरा परिसरात बुधवारी रात्री झालेल्या वादळी पावसामुळे काढणीवरील केळीच्या बागांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं. संबंधित सर्व शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी सरसावलेले माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी थेट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी शेतातून संपर्क साधला. नुकसानीचे तातडीने 100% पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई देण्याची मागणी त्यांनी मंत्र्यांकडे केली. बुधवारी रात्री झालेल्या वादळी पावसामुळे तुकाराम घुले, सागर घुले, विनोद चव्हाण, माणिक पाटील, पुंजू मराठे, पुंडलिक सुरवाडे यांच्यासह अन्य बऱ्याच शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्या. संबंधित सर्व शेतकऱ्यांना धीर देऊन राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी शेताच्या बांधावरून माजी मंत्री देवकर यांनी भ्रमणध्वनीवरून संवाद साधला. पंचनामे करताना नुकसानीची 100% नोंद घेऊन केळी उत्पादकांना जास्तीत जास्त भरपाई देण्याची व्यवस्था करावी. यापूर्वी झालेल्या नुकसानीचे फक्त पंचनामे करण्यात आले, भरपाई मात्र मिळालीच नाही. त्यामुळे तशी परिस्थिती यावेळी निर्माण होणार नाही, त्या दृष्टीने कृषी विभागाला आदेश देण्याची मागणी त्यांनी केली. त्या संदर्भात जळगावचे जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी यांच्याशी देखील त्यांनी बोलणं केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य नाना सोनवणे, दापोऱ्याचे सरपंच गोविंदा तांदळे, तलाठी मयूर महाले, पोलीस पाटील जितेश गवंदे, तुकाराम तांदळे, महादू पानगळे, पुरुषोत्तम काळे, मुकेश गवंदे, भूषण पाटील, ज्ञानेश्वर वाणी, गणेश शिंदे, संदीप पानगळे, निंबाजी गवंदे, वाल्मिक पाटील, समाधान निकुंभ व गावातील शेतकरी उपस्थित होते.
हॅलो हॅलो तडवी साहेब.
हॅलो. हा सर, नमस्कार.
नमस्कार.
बोलतोय.
मी आता दापोरा गावाला आलो आहे. इथं केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
हो.
दापोरा गाव, जळगाव तालुका.
मी सकाळीच होतो आपासाहेब तिथं.
सकाळी होते ना? हा, बरं बरं.
मी सकाळीच पाहून गेलो. हो, सकाळीच पाहून गेलो वावरदा आणि दापोऱ्याला मी सकाळीच होतो.
तुम्ही बघितलं असेल की आता जवळपास 90% 80% नुकसान झालेलं आहे केळींचं. आता मी मंत्री महोदयांशी बोललो, कोकाटे साहेबांची, ते पण तुम्हाला आता सूचना करतील परत. त्यांना मी त्यांना लावला, नंतर तुम्हाला लावला. तर याच्यामध्ये एकच आहे की 100% जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढं मिळालं पाहिजे, एवढी काळजी घ्यायची आपल्याला.
हो हो.
हा, सरसकट व्हायला पाहिजे बरं, नाही तर काय होतं तुमचे काय मग ते अंदाज असं दाखवता की पण 100% असेल तर 80% आणि 25% दाखवता, असं नको व्हायला पाहिजे.
सकाळीच पाहून गेलो त्या एरियात. नाही नाही, आणि आपण तिथे नाही पण सूचना केल्या की ज्यांचं इन्शुरन्स झालेलं आहे ना, इन्शुरन्स काढलाय त्यांनी 72 तासाच्या आत इंटिमेशन द्या, जेणेकरून मग आपला इन्शुरन्स कडे क्लेम राहतो.
हां. हो. बरोबर. हो हो, ते करतोय आपण.
नंबर पण सांगितला.
हो हो हो.
हा हा.
पण आता जास्तीत जास्त मिळेल एवढे तुमच्याकडनं पण जे रिपोर्ट गेले पाहिजे सगळे.
नाही ना, नाही ना.
हां.
येस येस, मी सकाळीच देऊन आलो तिथे.
हो. Okay okay sir.
Loknayak news.